नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण मोबाईलवर व्हॉट्सअप चालवतो तर त्याच्या सुरक्षिततेसाठी किंवा आपला मोबाईल हॅक होऊ नये यासाठी Whatsappच्या चार महत्त्वपूर्ण सेटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे घ्यायच्या आहे. यासाठी मी सर्वप्रथम आपल्या व्हॉट्सअपवर जातो. या ठिकाणी मी व्हॉट्सअपवर आलेलो आहे. व्हॉट्सअप ओपन करतोय. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वरच्या साईडला बघा तीन डॉट आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी सेटिंगचं ऑप्शन आहे. या सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करतोय. सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला दिसत आहे स्टोरेज अँड data. या ठिकाणी स्टोरेज अँड data या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. कारण मित्रांनो, आपण अनेक प्रकारचे ऑडिओ, व्हिडिओ किंवा चित्र आपल्या मोबाईलमध्ये आपोआपच डाउनलोड होतात. ते डाउनलोड ॲटोमॅटिक डाउनलोड होणे ते आपल्याला बंद करायचे आहे. त्यासाठी आपण यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर आपण खाली येऊ. या ठिकाणी बघा, when mobile when using mobile data यामधले मी सर्व चेकमार्क काढून घेतलेले आहे. आपण ते सर्व चेकमार्क काढून घ्यायचे आहे. यानंतर दुसरा आहे when connected on wifi, हे सुद्धा यामधले सर्व चेकमार्क काढलेले आहे. यानंतर when roaming यामधले सुद्धा संपूर्ण चेकमार्क काढून घेण्यासाठी अशा प्रकारचे तुमचे चेकमार्क असतात. तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि हे काढून घ्यायचे आहे आणि ओके म्हणायचं आहे. तर ही आपली पहिली सेटिंग झाली. मित्रांनो, आपली दुसरी सेटिंग two step verification. या ठिकाणी बघा, आपण व्हॉट्सअपवर जाऊ. या ठिकाणी मी व्हॉट्सअप ॲपवर आलेलो आहे. या ठिकाणी बघा, व्हॉट्सअपवर आलेलो आहे. व्हॉट्सअप मी ओपन केलेलं आहे. या ठिकाणी बघा, हे जे तीन डॉट दिसत आहे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे, यावर मी क्लिक करतोय या सेटिंगवर आणि या ठिकाणी बघा अकाउंट यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे two step verification, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी बघा, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला बघा टर्न ऑन दिसत आहे.
तर या ठिकाणी आपल्याला सहा अंकी गुप्त कोड टाकून घ्यायचा आहे, तो स्ट्रॉंग टाकायचा आहे आणि आपल्याला तो माहीत असणे आवश्यक आहे. तर यासाठी टर्न ऑन या खालच्या बाजूला टर्न ऑन आहे, या ठिकाणी मी क्लिक करतोय. या टर्न ऑनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा सहा अंकी आपल्याला आपल्या आठवणीत राहील असा एक स्ट्रॉंग कोड टाकून घेऊ. मी टाकून घेतो, आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी स्ट्रॉंग कोड अगोदर टाकून घेतलेला आहे. आता मला पुन्हा कन्फर्म your pin म्हणत आहे आणि मग मी सेव्ह करणार. मी आता कन्फर्म your pin जो कोड अगोदर टाकला तोच कोड या ठिकाणी पुन्हा टाकून घेतोय. आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. दोन्ही कोड टाकल्यावर या ठिकाणी मला सेव्ह म्हणत आहे, मी सेव्ह केलं. त्यानंतर add email in case your forgot your pin, जर तुम्ही कधी पिन विसरला तर ॲड ईमेल टाकून घ्यायचा आहे, नाहीतर स्किप करून घ्यायचा आहे. ॲड ईमेल जर म्हटलं तर स्किप केलं तरी चालेल. आणि ॲड ईमेलवर जर आपण गेलो या ठिकाणी तर आपल्याला जो तुमचा कोणता ईमेल असेल किंवा जीमेल असेल तो टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी टाकून घेतो माझा. या ठिकाणी मी माझा मेल टाकून घेतला आणि सेव्ह म्हटलं. आता कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करतोय. कंटिन्यू केल्यानंतर अकाउंट व्हेरीफाय झालेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, two step verification केल्यामुळं या ठिकाणी अशी राईटचा राईटची खूण आलेली आहे. म्हणजे आपलं अकाउंट, आपलं व्हॉट्सअपचं अकाउंट आता सुरक्षित झालेलं आहे. आणि अशा प्रकारचा चेकमार्क सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. आणि आपल्याला व्हॉट्सअप ओपन करते वेळी आता जर कोड मागितला तर या ठिकाणी जो टाकला आपण तोच कोड किंवा जो आपण स्ट्रॉंग कोड या ठिकाणी टाकला तोच कोड टाकायचा आहे. यानंतर आपण तिसरी सेटिंग बघणार आहोत. ईमेल टाकल्यानंतर मित्रांनो मला व्हॉट्सअप चालू करण्यासाठी पुन्हा तो जो कोड टाकला होता स्ट्रॉंग कोड तो मागितला आणि तो टाकला मी आणि व्हॉट्सअप ओपन झालेला आहे. आता आपण तिसऱ्या सेटिंगकडे जाणार आहोत. तर या ठिकाणी बघा पुन्हा आपण व्हॉट्सअपवर गेलेलो आहे, व्हॉट्सअप ओपन केला आहे. या ठिकाणी थ्री डॉट दिसत आहे आपल्याला, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा सेटिंगचं ऑप्शन आहे, या सेटिंगवर मी क्लिक करतोय. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे प्रायव्हसी. तर या प्रायव्हसीवर क्लिक करतोय. प्रायव्हसीवर क्लिक केल्यानंतर खाली जर स्क्रॉल केलं तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा खाली आपल्याला हे ॲडव्हान्स दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी बघा प्रोटेक्ट, या ठिकाणी protect I P address in call, तर ही महत्त्वपूर्ण सेटिंग आहे. आपल्याला कोणी व्हॉट्सअप कॉल केला तरी आपले लोकेशन किंवा आपला I P address समोरच्या व्यक्तीला कळणार नाही, अशा प्रकारची जर आपण सेटिंग केली तर. यानंतर पुन्हा मित्रांनो आपण महत्त्वाची चौथी सेटिंग बघणार आहोत. Protect I P address in call हे चालू केल्यानंतर आता आपण चौथ्या सेटिंगकडे पूर्वीप्रमाणेच आपण व्हॉट्सअपवर गेलो. व्हॉट्सअपवर आल्यानंतर या ठिकाणी सेटिंगवर आलो. या ठिकाणी बघा अकाउंट दिसत आहे आपल्याला, तर या अकाउंटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतोय. यावर क्लिक केल्यानंतर notification दिसत असेल आपल्याला, या ठिकाणी बघा notification, तर ते notification या ठिकाणी बघा हे येत आहे, show security notification on this device, हे मी चालू करून घेतलेलं आहे. आपण सुद्धा चालू करायचं आहे. तर मित्रांनो, आपला मोबाईल हॅक होऊ नये किंवा आपले व्हॉट्सअपचे अकाउंट हॅक होऊ नये यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आम्ही अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव घेऊन येत असतो. धन्यवाद.